आज मंडणगड तालुक्यात भाजप पक्षाकडून जल्लोष साजरा केला जातो आहे, त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी आजचा हा सोनेरी क्षण आहे. गेले कित्येक दिवस आम्ही या क्षणाची वाट बघतोय आणि आज या देशाचे कर्मयोगी राष्ट्रप्रेमी असे आमचे नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होत आहेत आणि त्या विजयाचा जल्लोष म्हणून आज या मंडणगडात आम्ही आज साजरा करत आहोत. येणारा काळ खूप विकसित भारताच्या दृष्टिकोनातून चांगला असेल आणि म्हणूनच इथल्या सगळ्या लोक मतदारांनी केंद्रातील सरकारवर विश्वास ठेवून नरेंद्रभाई मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान केलं आहे. मी सगळ्या मंडणगडवासियांचं खूप खूप आभारी आहे की त्यांनी ह्या येणाऱ्या केंद्र सरकारमध्ये येथील आमच्या महायुतीचे खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे यांनाही प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं आहे आणि त्यांना त्या मंत्रिमंडळात पाठवलं आहे. येणाऱ्या काळात या मंडणगडात खूप अशी विकास कामं केली जातील ही मी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा आपण सर्व या विजयाचे शिल्पकार आहात, साक्षात, आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व कार्यकर्ते, महायुतीत असणाऱ्या सगळ्यांना खूप खूप आभार मानतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
भारतीय जनता पक्षाच्या या महाजल्लोषामध्ये तिसऱ्यांदा देशाचं शपथ घेत आहेत ते आदरणीय भारतीय जनता पक्ष नेते, महायोगी आणि विकास पुरुष ज्यांचा गौरवपूर्ण जग करतोय, त्यांचा शपथविधी सोहळा आज दिल्ली येथे संपन्न होतोय. तमाम भारतीय जनता पक्षालाच, त्याचबरोबर सहयोगी मित्र पक्ष जे आहेत त्या सर्वच पक्षाच्या सहकार्यांना आज प्रचंड आनंद होतो आणि देशाचा कारभार कसा चालावा, कसा चालला पाहिजे, सर्व धर्माला जातीला बरोबर घेऊन, पूर्ण जगाला बरोबर घेऊन चालणारं नेतृत्व म्हणजे नरेंद्रभाई मोदी यांचा आज तिसऱ्यांदा शपथविधी होतोय. आम्हा भारतीय जनता पक्षाला, सर्व परिवाराला प्रचंड मोठा आनंद आहे आणि मित्र पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांना, विशेष करून या ठिकाणी मला आनंद आहे की आमचे खासदार म्हणून सुनील तटकरे साहेब निवडून गेले महायुतीचे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आम्हाला सर्वांना जल्लोष आहे, आनंद आहे. आणि म्हणून यासाठी या तालुक्याला देखील वंचित असं ठेवलं होतं विकासापासून, ते देखील आता पूर्ण विकासामध्ये समावेश करून घेतला जाईल आणि भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष या तालुक्यात आणि जिल्ह्यात होईल एवढीच मी ग्वाही देतो.
निवडणुकीत पाहिलेलं आहे की केंद्रात जे नेतृत्व आहे नरेंद्रभाई मोदी यांनी निर्विवाद आपलं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे. परंतु अगदी काही मोजक्या सीट ज्यांनी पदरात पाडून घेतलेल्या, विशेष काँग्रेस, त्या आज खोटा आव्हानात आहेत की सगळ्यात मोठा पक्ष असल्याचं भासवत आहेत. परंतु कोकणाने दाखवून दिलेलं आहे की कोकणामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata Party, R P I ही महायुती आहे. या महायुतीचं शंभर टक्के यश हे कोकणाने अखंड महाराष्ट्रात दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे येणारी विधानसभा असेल तेव्हा कोकणावरती विशेष करून माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्यावर जी जबाबदारी होती कोकणाची, आणि कोकणातले आमचे संपूर्ण कार्यकर्ते, नेते यांनी यशस्वी करून दाखवले. आणि कोकणामध्ये तटकरे साहेब असतील, राणे साहेब असतील, अन्यथा ठाणे जिल्हा असेल, ही आमच्यावर जी जबाबदारी होती, जी जबाबदारी होती ती आम्ही यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळात जे नवीन मंत्री होत आहेत त्यांचे आम्ही कोकणवासीय संपूर्ण अभिनंदन करीत आहोत. आणि येणाऱ्या विधानसभेत कोकण हा शंभर टक्के यशस्वीरित्या महायुतीला यशस्वी करेल अशा मी ग्वाही देतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, वंदे भारत माता की वंदे, जय जय श्रीराम.